अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच स्वामी पुण्यतिथी म्हणजे येत आहे, म्हणजेच नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये स्वामी पुण्यतिथी ही आहे. तर एप्रिल महिन्यापर्यंत स्वामी पुण्यतिथीपर्यंत आपल्याला खूप साऱ्या सेवा करायच्या आहेत. तर त्यातलीच एक खूप छान अशी सेवा ती म्हणजे एकशे आठ दिवसाची सेवा. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. जगाच्या पाठीवर कितीही तुमचा मोठा प्रश्न असो, तो प्रश्न मार्गी लागणार म्हणजे लागणारच. त्वरित अनुभव देणारी ही सेवा आहे. आणि ही सेवा जर तुम्ही श्रद्धायुक्त अंतःकरणाने विश्वास ठेवून जर ही सेवा तुम्ही केली तर या सेवेचं फळ तुम्हाला त्वरित मिळणार म्हणजे मिळणारच. खूप प्रभावी अशी ही एकशे आठ दिवसाची सेवा आहे. ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून किंवा दुसऱ्या दिवशीपासून लगेच तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. इतकी छान अशी आणि प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, आपल्या जीवनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, खूप म्हणजे खूप. शिक्षणाबद्दल असतात, विवाहाबद्दल असतात, संतानप्राप्तीबद्दल असतात, कोर्ट कचेरीची कामं असतात, कर्जबाजारीपणा असतो, व्यवसायाबद्दल असतो, शेतीबद्दल असतो किंवा खूप सारे आपल्या लहान मुलांबद्दल वेगवेगळे असंख्य प्रश्न आपल्याकडे असतात आणि असंख्य प्रश्न आपले मार्गी लागावे त्यासाठी आपण खूप साऱ्या सेवाही करत असतो. तर तुम्ही जर ही सेवा संकल्पयुक्त जर ही एकशे आठ दिवसाची सेवा केली तर बघा, शंभर टक्के काय तर एकशे एक टक्का तुमची ही सेवा संपूर्ण पूर्ण होणार होणार आणि ही तुमची जी काही अडलेली कामं आहेत, जी काही प्रश्न आहेत, तर ते प्रश्नसुद्धा मार्गी लागणार. इतकी त्वरित फलदायी देणारी ही सेवा आहे. ती सेवा म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण. बघा, मीही स्वतः ही सेवा केलेली आहे, मला पण छान अनुभव या सेवेचे आलेले आहेत. तुम्हालाही या सेवेचे छान असे अनुभव येणार म्हणजे येणार. तुम्ही ही सेवा नक्की करा. बघा, तुमच्या जीवनातील कोणतेही प्रश्न असो, कोणतीही अडचण असतो, जगाच्या पाठीवर कितीही तुमचा मोठा प्रश्न असो, तर तो प्रश्न मार्गी लागणार म्हणजे लागणारच. तो म्हणजे या स्वामी चरित्र सारामृताच्या एकशे आठ पारायणाने. बघा, ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. तसं बघायला गेलं तर स्वामी महाराजांच्या सर्व सेवा प्रभावी आहेत, पण या सेवेनं तुम्हाला छान असा अनुभव तर येणारच येणार आणि तुम्हाला या सेवेने लवकरात लवकर तुमची जे काही प्रश्न अड आहेत, अडलेली कामं आहेत किंवा तुमच्या खूप मोठमोठ्या इच्छा आहेत, त्या इच्छासुद्धा पूर्ण होणार म्हणजे होणारच. मी हा स्वतः माझा अनुभव सांगत आहे तुम्हाला की या सेवेने तुम कितीही कितीही मोठा प्रश्न असो तो तुमचा प्रश्न मार्गी लागणार म्हणजे लागणारच. तर यासाठी स्वामी आपल्या स्वामी पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला ज्या कोणत्या सेवा करणे शक्य होईल त्या सेवा तुम्ही अवश्य करा. पण आवर्जून जर तुम्ही खूप अडचणीत असाल किंवा तुमची खूप मोठी इच्छा असेल, ती इच्छा लवकर पूर्ण होत नसेल किंवा तुमची खूप अडचण आहे, ते अडचणीतून तुम्हाला बाहेर कसं पडावं हे समजत नसेल, मार्गच मिळत नसेल, तर तुम्ही ताईंनो आवर्जून ही सेवा करा. बघा तुम्हाला या सेवेने खूप छान अशी प्रचिती येईल, अनुभव येईल. तर ही सेवा तुम्ही आवर्जून ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. पण ही सेवा करताना नियम अटीसहित पूर्णपणे जर तुम्ही ही सेवा केली तरच या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. तर संकल्पयुक्त सेवा कशी करायची आहे? सर्वात आधी तुम्हाला केंद्रामध्ये नारळ, फूल, खडीसाखर घेऊन जायची आहे. स्वामी महाराजांपुढे बसून तुम्हाला तिथं प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराजांना जी काही तुमची अडचण आहे, जे काही तुमचे प्रश्न आहेत किंवा जी काही तुमची इच्छा आहे ते स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे. आणि नंतर स्वामी महाराजांना सांगून, स्वामी महाराजांना प्रार्थना करून तुम्हाला ते श्रीफळ, खडीसाखर, फूल किंवा जे काही तुम्ही साहित्य आणखी नेलेलं आहे ते साहित्य तिथं स्वामींच्या चरणावर ठेवून नंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर ज्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशीपासूनच स्वामी महाराजांची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्याच्यावर पंचोपचारी पद्धतीने अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा किंवा दह्याने करा, दुधाने करा किंवा पंचामृताने करा, तुम्हाला जशाने शक्य असेल त्याने तुम्हाला पं स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ गंगाजलने, गुलाबजलने पुसून घ्या. अशा प्रकारे छान अशी तुम्हाला पूजा करायची आहे. आणि याची तुम्ही देवघरातच मान देवघरातच फोटो ठेवून तिथं समोर ग्रंथ ठेवून दररोज स्वामीचरित्र पारायण करू शकतात. याच्यासाठी तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर सर्वात आधी पूजा झाल्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. एक तामण घ्या, खाली उजव्या हातात थोडंसं पाणी, अक्षदा, फूल, हळद कुंकू घ्या. तुमचं नाव सांगा, नंतर गोत्र सांगा. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणा. आणि जी काही तुमची अडचण असेल किंवा काहीतरी तुमची मोठी इच्छा असेल ती इच्छा स्वामी महाराजांना सांगा आणि ते जे हातातलं पाणी आहे ते तामणामध्ये सो सोडून द्यायचं आहे. इच्छा सांगायची झाल्यानंतर, तुमची अडचण काय आहे ते सांगायची झाल्यानंतर आणि नंतर मग ते झाडाच्या बुडाला तुम्हाला पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुला तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. ह्या जर तुम्ही दोन श्रीफळ आणि संकल्प ह्या तुम्ही मेन पॉईंट याचे आहेत की हे जर तुम्ही संकल्पयुक्त सेवेला सुरुवात केली तर तुम्हाला लवकरात लवकर प्रचिती येते, म्हणजे येतं, शंभर टक्के येते. नंतर मग तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची पोथी तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्याच्यासाठी छोटासा पाट मांडा, त्याच्यावर तो ग्रंथ ठेवा, माळ ठेवा आणि तुम्हाला सेवेला सुरुवात करायचं आहे. सर्वात आधी स्वामी स्तवन म्हणा, नंतर तुम्हाला तुम्हाला अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतमधील एक ते एकवीस अध्याय एका बैठकीतच पूर्ण करायचे आहेत आणि नंतर तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. असं दररोज तुम्हाला नित्यनियमाने एकशे आठ दिवस ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना समजा तुम्हाला मासिक धर्म जर आला तर ते चार पाच दिवस स्किप करायचे आहेत, नंतर तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात. समजा तुम्हाला विटाळ सुतक आला तर मग तुम्हाला स्वामी पुण्यतिथीपर्यंत ही तुमची सेवा पूर्ण झाली नसेल तर तुम्ही नंतर ही कंटिन्यू ही सेवा करू शकतात अशा प्रकारे, किंवा नव्याने तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. त्याचबरोबर आता ही सेवा करताना तुम्हाला कोणते नियम अटी पाळायचे आहेत, तर ही सेवा करताना तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ही सेवा आहे तोपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचा नाही. घरामध्ये इतर लोक करतात तर त्यांना करून द्या, त्यांना खाऊ द्या, पण तुम्ही अजिबात खायचा नाही. अशा प्रकारे ज्या दिवशी घरामध्ये तुम्ही मांसाहार केला जातो तर तुमची सेवा आधीच करून घ्यायची, तुम्ही सकाळीच करून घ्यायची, संध्याकाळी त्यांना बनवून दिला तरी पण चालतो, पण तुम्ही मांसाहार करायचा नाही. ही सेवा जोपर्यंत तुमची चालू आहे तोपर्यंत. आणि परान्नसुद्धा तुम्हाला या एकशे आठ दिवसामध्ये परान्नसुद्धा घ्यायचं नाही, कारण याने तुम्हाला खूप सारे दोष लागले जातात. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारे तुम्हाला हे अटी नियम सहित पाळून तुम्हाला ही सेवा करायची आहे. नंतर शेवटच्या दिवशी तुमच्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार तुम्ही उद्यापन करू शकतात. केंद्रामध्ये दानधर्म करा किंवा घरी लहान मुलं जेवू घाला किंवा जोडपे जेवू घाला किंवा ब्राह्मणाला दक्षिणा शिधा द्या. अशा प्रकारे तुम्हाला छान अशी ही स्वामी चरित्र सारामृताची एकशे आठ दिवसाची सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप छान अशी लवकरात लवकर फलप्राप्ती देणारी ही सेवा आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा. आणि माझ्या सर्व ताई आणि दादांनी खरंच तुम्ही अडचणीत असाल, संकटात असाल, मार्ग मिळत नसेल तर आवर्जून त्याच्यासाठी ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताची एकशे आठ दिवसाची सेवा तुम्ही नक्की करून बघा. बघा तुम्हाला नक्कीच शंभर टक्के काय तर हजार टक्के सांगते तुम्हाला याचा रिझल्ट छान येणार म्हणजे येणार, छान प्रचिती येणारच. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.